नमस्कार, तुळजापूर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी विठ्ठल नरवडे. कुसळी माळरानावर फुलवली 24 एकर द्राक्षबाग. माजी सभापती संतोष बोबडे यांचा तुळजापूर तालुक्यातील सावरगाव शिवारात शेतीत यशस्वी अभिनव प्रयोग. तुळजापूर तालुक्यातील सावरगावचे सुपुत्र तथा माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष बोबडे यांनी माळरानावर पाणी संकटावर मात करून 24 एकरात द्राक्षबाग फुलवून एक आदर्श निर्माण केला आहे. सततची नापिकी शेती पिकली तर शेतमालाला भाव नाही, खर्च जास्त, उत्पादन म्हणावे तितके नसल्याने शेती व्यवसाय धोक्यात आल्याने शेतकरी कर्ज बाजारी होऊन आत्महत्या करीत असल्याचे सर्वश्रुत आहे. केवळ छंदातून काँग्रेसचे माजी सभापती संतोष बोबडे यांनी तुळजापूर तालुक्यातील सावरगाव शिवारात असलेल्या वडिलोपार्जित शेतीवाजा माळरानावर सोलापूर धुळे महामार्गावर तुळजापूर शहरापासून अवघ्या 22 किलोमीटर अंतरावर सुरतगाव फाट्यापासून काही अंतरावर बोबडे यांचा द्राक्षांचा मळा सर्वांचे लक्ष वेधून घेतो. माळरानावरील मोठमोठे दगडधोंडे बाजूला करून अतिशय परिश्रमाने तब्बल 24 एकर द्राक्षबाग सेंद्रिय पद्धतीने फुलवली आहे. संतोष बोबडे यांनी राजकीय कारकीर्द गाजवल्यानंतर गेल्या 5 वर्षापूर्वी सावरगाव येथे दगडगोट्याचा व कुसळी गवताशिवाय काही न येणाऱ्या माळरानावर द्राक्षबागा करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सुरुवातीस 10 एकर द्राक्ष लागवड केली. तत्पूर्वी ट्रॅक्टरने जमीन तयार केली. जवळपास 500पेक्षा अधिक ट्रॅक्टर दगड काढून सेंद्रिय पद्धतीने Manik Chaman, super Sonaka, Thompson, colon या जातीचे द्राक्ष पीक घेतले. गतवर्षी पुन्हा त्यांनी 14 एकर द्राक्षबाग केली. त्यांच्या बागेतील द्राक्ष पॅनासॉनिक कंपनीमार्फत मध्ये निर्यात केली जातात. शेतीमध्ये रासायनिक खतापेक्षा सेंद्रिय खताचा अधिक वापर केला, त्यामुळे कमी खर्चात भरघोस व दर्जेदार द्राक्ष उत्पादन झाले. गतवर्षी त्यांना 10 एकरमध्ये 124 टन द्राक्ष उत्पादन झाले व द्राक्षाला चांगला भावही मिळाला. तुळजापूर लाईव्हसाठी उमाजी गायकवाड, काटी.
की एक छंद होता, अगर आपल्या भागातल्या ग्रुपिंग शेतकऱ्यासाठी म्हणून आम्ही द्राक्ष पीक ही निवडलं आणि आमचा एक 200 लोकांचा ग्रुप झाला की वडगाव, गंजेवाडी, जळकोटवाडी, सावरगाव ह्या परिसरात मिळून आम्ही जवळजवळ 200 शेतकऱ्याचा ग्रुप आहे. आणि एक ग्रुपच्या माध्यमातून एक शेती करण्याचा उद्देश म्हणून आम्ही माळरानावर द्राक्षाची बाग लावली. आणि द्राक्षाचं पीक हे असं आहे की कष्टाला फळ आहे, त्याला सातत्य ठेवावं लागतं, त्याला प्रत्येक गोष्टीचं रोजच्या रोज अपडेट ठेवलं तर चांगले पैसे होते. शेतकऱ्यांनी जर मन लावून शेती केली तर कुठलीही आत्तापर्यंत मला 5-6 वर्षाचा अगर लहानपणापासूनचा अनुभव आहे, शेती ही लॉसमध्ये जात नाही. त्याला जसं आपण लेकरू सांभाळतो त्या पद्धतीनं सांभाळलं तर ती कुठलीही कधी अडचण देऊ देत नाही. काळी माती, काळी आई आहे ती आपल्याला, आणि कुठल्याही लेकराला कुठलीही आई सोडून देत नाही.